आपल्याला लोकसभेला मी उमेदवार जो दिलेला होता त्याला चार बूथमध्ये फक्त पुढं होतं. तीनशे चौऱ्याऐंशी बूथमध्ये ते मागं होते. आणि आता मी चार बूथमध्ये मागं होते एकात पाच मताने एकात सात मताने एकात काहीतरी असंच थोड्याफार मताने. आणि तीनशे चौऱ्याऐंशी बूथमध्ये पुढं आहे. त्याच्यामध्ये अर्थात हे सगळं योगदान बारामतीकरांचं आहे, मी ते आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळे कधी आल्यानंतर पुन्हा तुम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी मला केलं. मी बावीस तारखेला तुमचे आभार मानण्याच्या करता अधिवेशन संपल्यानंतर संध्याकाळी येणार आहे. त्यावेळेस मी मला जे काय विस्तृतपणे बोलायचं मी ते त्या ठिकाणी बोलीनच. परंतु बारामतीकरांच्या सारखा मतदार देशात सापडणार नाही. कारण मला आत्ताच एक जण सांगत होता तुम्ही बहुतेक जण राहताय तिथं लोकसभेला मला आठशे मतं कमी होती. आणि आता विधानसभेला मला तिथं दीड हजार मतं जास्त आहेत. म्हणजे पाच महिन्यात काय बदल झाला कुणाला माहिती? आठशे मतांनी मायनस असणारा भाग दीड हजार मतांनी प्लसनी जातो. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे त्याच्याबद्दल मला काही बोलण्याचा अधिकार नाही. तो तुमचा हक्क आहे तो तुमचा अधिकार आहे. विकासाची कामं करणं हा आमचा प्रश्न आहे आमचा अधिकार आहे. आज आता तुम्ही पाच वर्षाच्या करता जबाबदारी टाकली स्थिर सरकार आहे स्टेबल सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस जागा सत्ताधारी पक्षाच्या कधी निवडून आलेल्या नव्हत्या. महाराष्ट्राच्या निर्मितीच्या नंतर पहिल्यांदा तेवढ्या जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. त्याच्यामुळे पाच वर्ष आपल्या सरकारला कुठला काही धक्का लागायचं कारण नाही. आता पाच वर्षाच्या करता मागं तरी मला पाच वर्षात फक्त अडीच वर्ष कामाची मिळाली. त्यात पण करोना होता एक वर्षाचा सव्वा वर्षाचा. आणि दीड वर्ष विरोधी पक्ष.